घरामध्ये असा एखादा व्यक्ती असेल जो नेहमी आजारी पडतो, घरामध्ये एखादा असा व्यक्ती असेल ज्याला खूप जास्त वर्षापासून आजार आहे, तो आजार बरा होत नाहीये, होमिओपॅथी, ॲलोपॅथी, आयुर्वेदिक सर्व ट्रीटमेंट तुम्ही करून झाल्यात, परंतु तो आजार नीट होत नाहीये, तर तुम्हाला कुठला उपाय करता येईल का? त्या व्यक्तीकरता करू शकता किंवा तुम्ही स्वतः आजारी असाल तर तुम्ही पण करू शकता. मित्रांनो, कंटिन्यू 3 सोमवार किंवा 3 रविवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. रविवारी केला तर फार उत्तम. 3 रविवार हा उपाय करायचा आहे. तुमच्या जवळपासच्या कुठल्याही तुमच्या एरियामध्ये भैरवजीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या भैरवजीच्या मंदिरात जाऊन भैरवजींना गोड मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि ती मिठाई सर्व लोकांमध्ये तुम्हाला वाटायची प्रसाद म्हणून. तुमच्या आरोग्यामध्ये देखील सुधारणा होईल. तसेच हे नियमितपणे करत जा. 3 रविवार तुम्ही कंटिन्यू करा. त्यानंतर तुम्हाला भटके कुत्रे जे असतात, जे अपंग हँडिकॅप कुत्रे आहेत किंवा ज्या कुत्र्यांना आजार झालेला आहे, ज्यांना बघणारं कोणी नाही आहे, अशा कुत्र्यांना तुम्ही दूध, ताजी चपाती तुम्ही नक्कीच खायला देऊ शकता. तुमच्या आरोग्यामध्ये देखील खूप चांगली सुधारणा होईल. तुमचे शत्रू देखील कमी होतील. तुमच्या मागची निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा देखील कमी होईल. हा खूप चांगला उपाय आहे, हा तुम्ही नक्कीच करू शकता. भैरवजीचं मंदिर कुठे आहे आता हे तुम्हाला तुमच्या एरियामध्ये शोधावं लागेल. गुगल सर्च करू शकता. धन्यवाद.